छान वाटायला लागलं. उद्या जायचं म्हणलं की आज डोळ्यात पाणी यायचं. मुलगा माझा चालला, मुलगा माझा चालला. पण आज ना म्हणजे आज खूप छान वाटायला लागलं. दिवस खूप काढले त्यांना. <laughs> तुला पाणी आलं. <laughs>
राम राम मंडळी, नमस्कार. तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे तुमच्या आवडत्या चॅनलवर, ज्याचं नाव आहे उद्याचा महाराष्ट्र. तर आपल्या जिद्दीने, आपल्या मेहनतीने, आपल्या चिकाटीने, आपल्या दृढ निश्चयाने अशा एका व्यक्तीने आपल्या U P S C exam crack करून जे आहे भाटीपुरी म्हणजे आपल्या जालना जिल्ह्यातील भाटीपुरी या गावातील आपले विद्यार्थी आकाश गोरे हे जे आहेत यांनी U P S C एक्झाममध्ये परीक्षेमध्ये जे आहे यश, घवघवीत यश मिळवलं आहे आणि आपल्या जालना जिल्ह्याचं नाव जे आहे या ठिकाणी पूर्ण महाराष्ट्रभर नव्हे तर दिल्लीपर्यंत नाव पोहोचवलंय. तर चला त्यांच्याशी बोलूया आणि त्यांच्याकडून जाणून घेऊया या पूर्ण U P S C crack करण्याचा जो प्रवास होता त्यांचा कसा राहिला. तर सर, मला सगळ्यात अगोदर तुमचं जे आहे अ, नाव आणि थोडासा परिचय सांगा पूर्ण परिवाराविषयी.
ओके. अ, माझं नाव गोरे आकाश आहे आणि हे माझे पप्पा, ही माझी आई आणि हे माझे भाऊ.
ओके. अ, तर अ, तुम्हाला समजा ही जी प्रेरणा मिळाली की आपण U P S C करावी, ते का वाटलं आणि कशामुळे?
अ, मी माझं ग्रॅज्युएशन एम बी बी एस अ, मुंबई येथून केलं होतं. अ, माझ्या ग्रॅज्युएशनच्या वेळेस माझे काही सीनियर्स होते दोन तीन, ते ऑलरेडी सिलेक्टेड होते सर्व्हिसमध्ये.
ओके.
त्यांना बघून मला एक इन्स्पिरेशन मिळाली आणि मी ठरवलं की मला सर्व्हिसमध्ये जायचं आहे.
म्हणजे तुम्ही ऑलरेडी डॉक्टर आहात.
येस.
<laughs> चांगली गोष्ट आहे. तर अ, मला अजून जाणून घ्यायचं आहे की ज्यावेळेस तुम्ही अ, सर्व्हिसमध्ये अ, बाकी तुमचे जे मित्र होते ते सर्व्हिसमध्ये होते, तर अ, त्यांच्याकडून काही मार्गदर्शन तुम्हाला मिळालं का की हा हा बाबा हे जे एक्झाम आहे तुम्ही अ, या ठिकाणी अशा प्रकारे क्रॅक करू शकता?
हो, नक्कीच. आमचे व्हॉट्सअप ग्रुप्स होते, टेलिग्राम ग्रुप्स होते आणि ते आम्हाला नोट्स वगैरे त्यांनी दिल्या, गाईड केलं.
हां. राईट.
त्यामुळे भरपूर आम्हाला मदत झाली त्यांची.
आणि तुम्ही जी प्रॅक्टिस करत होता, डॉक्टर आहात तुम्ही, तर प्रॅक्टिस करता करता हे कसं मॅनेज केलं?
अ, ॲक्चुअली मी आता पास आउट पास आउट झाले दोन वर्षापूर्वी, तर मी प्रॅक्टिस वगैरे काही केली नाही. फुल टाईम प्रिपरेशन केले आणि यू पी एस सी एक्झाम दिली.
अच्छा. ओके. तर अ, साधारणतः किती तास अभ्यास तुमचा राहायचा डेलीचा?
अ, डेली असं फिक्स नसतं.
हां.
Depends upon exam and cycle. Exam ही दीड वर्ष चालते.
okay. राईट आहे.
अ, तर कधी-कधी तुम्हाला दहा घंटेही अभ्यास करायला लागेल, कधी चार पाच घंटे दिवसात अभ्यास होऊ शकतो.
हं, हं.
तर डिपेंड व्हॅरी करतं.
तर तो अभ्यासाचा जो प्रवास होता तो कसा राहिला?
अ, प्रवास नक्कीच हा खडतर आहे.
हं.
एक्झाम ही खूप कॉम्पिटिटिव्ह आहे. म्हणजे काही पर्सेंटेजमध्ये अ, विद्यार्थी सिलेक्ट होतात.
राईट, राईट.
तर भरपूर हार्डवर्क ही नेसेसरी आहे.
चांगली गोष्ट आहे. तर याच्यामध्ये अ, मला हे जाणून घ्यायचं आहे की आता खडतर प्रवास तुम्ही म्हटला की एक्झामचा, तर त्याच्यामध्ये नेमक्या अडचणी काय काय आल्या तुम्हाला? अशा काय अडचणी आहेत ज्या तुम्हाला फेस कराव्या लागल्या?
अ, First thing is the back the background, the exposure, the कोणीच नाही आहे ब्युरोक्रेसीमध्ये आणि याबद्दल मला म्हणजे काही एक्स कोणी गायडन्स वगैरे फार काही नव्हतं.
बरं.
जे काही करायचं ते मला स्वतःलाच करायचं होतं. तर मोस्टली यासाठी मी यूट्यूब, ऑनलाईन टीचर्स या सगळ्यांची हेल्प घेतली.
हं, हं.
ए अ, आणि नंतर तर एक अ, आपण स्पेशली ग्रामीण भागातून येतो आणि to compete with urban part डिफिकल्ट आहे.
राइट. हां, हां.
त्या जे काही सी बी एस ई पॅटर्नचे इंग्लिश स्कूलमध्ये शिकलेले मुलं आहेत, त्यांच्यासोबत कॉम्पीट करणं थोडं डिफिकल्ट जातं आपल्या लोकांना.
हं, हं.
ते एक इश्यू होता माझ्यासाठी.
आता तुम्ही सी बी एस ईचा विषय काढला म्हणून म्हणतो, की तुमचं जे अ, एज्युकेशन जे झालं, ते मराठी मीडियममध्ये झालं?
येस. येस. हां, मराठी मीडियम. आठवी पर्यंत मराठी झालं आणि नववी दहावी सेमी होतं.
पूर्ण. अच्छा. आठवी पर्यंत गावातच की बाहेर?
अ, एक तालुका म्हणून एक गेवराई, तिथे झालेलं आहे.
अच्छा. ओके. तर अ, आता हे जे अ, मराठी मीडियममध्ये झालेलं शिक्षण आणि नंतर यू पी एस सीमध्ये पूर्णतः इंग्लिश, तर याच्यामुळे काही समजा फरक असा जाणवला किंवा काही अडचणी समजा इंग्लिशच्या बारेमध्ये?
ओके. हां, बऱ्यापैकी अडचणी जाणवतात. तुम्हाला इंटरव्ह्यू असतं, त्यामध्ये स्वतःला पर्सनॅलिटी तुमची एक छाप इम्प्रेस पाडायची असतं.
हां. राइट, स्पीकिंग इंग्लिश वगैरे.
तर स्पीकिंग इंग्लिश तर that's also part of a personality. So त्याच्यामुळे एक अ, तिथे कुठेतरी आपला एक मागे पडतो आपले ग्रामीण भागातील मुले, असं मला वाटतं.
Right, right. हां. अ, because of confidence.
Confidence, lack of confidence.
<laughs> Okay. So अ, मला हे विचारायचं आहे पुढं, की आता हे इंग्लिशचे जे अडचण आहे, तर अ, आता इंग्लिश आपल्याला साधारणतः जे गावाकडं शिकलेले आहेत, मी पण गावाकडे शिकलेलो आहे.
Yes, yes.
तर गावाकडे शिकल्यानंतर आपल्याला असं होतं, की आपण इंग्लिश बोलू शकतो का? किंवा जो कॉन्फिडन्स पाहिजे, जसं आपण आता बोललात, की लॅक ऑफ कॉन्फिडन्स, तर त्याच्यामुळे असं होतं, की आपण बऱ्याचदा अ, जे धाडस दाखवत नाही. तर ते धाडस तुम्हाला कशाप्रकारे आलं? इंग्लिश बोलण्याचं किंवा शिकण्याचं किंवा त्या पद्धतीने तयारी करण्याचं?
अ, आमचा एक ग्रुप होता.
हां.
आम्ही जस्ट अशा सेम बॅकग्राऊंडची मुलं होते. त्यांनी ग्रुप वगैरे केला होता आणि आम्ही डिस्कस करायचो इंग्लिशमध्ये एकमेकांशी, सराव प्रॅक्टिस करायचो, जेणेकरून आमची अ, कॉन्फिडन्स वाढेल आणि बोलण्याची सवय होऊन जाईल.
राइट. हं, हं. अच्छा. तर आता आपण बऱ्याचदा बघतो, की एखादा जर काही व्य- अ, जर व्यक्ती आहे एखादा गावातला म्हणा किंवा बाहेरगावचा, तो जर काही नवीन ट्राय करत असेल, नवीन प्रयत्न जर करत असेल, तर अ, त्याला गावातले म्हणा किंवा मित्रमंडळी म्हणा किंवा आसपासचे जे लोक आहेत, ते त्याला थोडंसं दूषण वगैरे देतात. म्हणतात, की तुझ्याकडनं होईल का? होणार नाही, करू नको, कशाला नादाला लागला. तर ह्या गोष्टीचा त्रास तुम्हाला सहन करावा लागला का?
अ, तर नक्कीच काही दोन प्रकारचे लोकं तुम्हाला मिळणार. काही म्हणतील की कशाला करतोयस, सेटल होऊन जा आणि अ, काही असेही मिळतील की अरे कर, तुझ्यामध्ये क्षमता आहे.
हं, हं. राइट.
तर आपण अशा लोकांवर फोकस करायला पाहिजे की जे आपल्याला सपोर्ट करताय, ना की जे आपल्याला पाठीमागे ओढण्याचा प्रयत्न करतायत.
राइट. बरोबर आहे तुमचं. जे मोटिव्हेट करतात खरंच त्यांच्यावरती फोकस करायला पाहिजे.
त्यांच्याकडे सप
आणि अ, पुढे पुढे जाऊन मला असं विचारायचंय, की यू पी एस सीमध्ये आपण यश मिळवू शकतो, ही प्रेरणा कोणाकडून मिळाली?
अ, माझे इमिजिएट सीनियर होते, ते क्वालिफाय झाले, I P S आहे सध्या.
हां. right, राइट.
त्यांच्याकडूनच मला इन्स्पिरेशन मिळालं होतं.
आणि प्रत्येक गोष्टीमध्ये यश शोधायचं, हे कोणाकडून शिकलं? <chuckles> आई-वडिलांकडून नक्कीच.
ते माझ्या आई-वडिलांकडून. नक्कीच त्यांनी सपोर्ट होता पूर्ण लाईफटाईम माझ्याकडून.
<chuckles>
कसल्याही प्रकारची त्यांनी कमी मला भासू दिली नाही आणि हमेशा सपोर्ट केला आहे.
ओके. तर अ, मी आता तुमच्या आई-वडिलांना प्रश्न विचारतो.
ओके.
अ, तर सर मला एक सांगा, की आपला मुलगा आपला मुलगा जो आहे अ, तो बाहेरगावी जातोय, शिकतोय आणि आपण त्याला पाठिंबा द्यायचा आहे. तर अ, आता आपल्याला काय होतं ते म्हणतात ना, बाळाचे पाय पाळण्यात दिसतात. तर असं काय वाटलं होतं की आपला जो मुलगा आहे तो काहीतरी आपलं नाव मोठं करेल म्हणून?
हा, तो ज्या ज्या वेळेस बाहेर गेला त्या त्यावेळेस त्याचे चांगलेच गुण आम्हाला दिसून आले.
दिसून आलं.
त्याचे आल्यामुळे आम्ही त्याच्याकडे बघतच नव्हतो.
राइट.
आणि तो दिल्लीला गेला तरी महिना दोन महिने माझी चक्कर त्याला राहायची. काय करतो काय नाही बा जाऊन इतक्या लांब जातो आपलं त्याला.
बरोबर. हां, हां.
तर त्या हिशोबाने आणि ते मुळातच जिद्दी होता अभ्यासाला सुरुवातीला.
हं, हं. राइट, राइट, राइट. म्हणजे लहानपणापासून इथं शाळेत असतानापासूनच.
लहान लहानपणापासूनच तो म्हणजे हे आलेला नाही.
अ, तुम्ही अ, काय करता?
मी काही संस्थेवर काम करतो गेवराई ते.
संस्थेवरती काम करता.
हां.
ओके, चालेल. अ, मी आईला विचारतो. आई, मला सांगा, अ, जसं मी त्यांना पण तोच प्रश्न विचारला.
हं.
तर आता खास करून आईंसाठी, अ, प्रत्येकाच्या आईसाठी असं असतं की आपला मुलगा अ, बाहेरगावी जातो, तर त्यावेळेस कुठेतरी असं होतं की आपला <chuckles> काळजाचा तुकडा जो आहे आपल्यापासून दूर जातोय असं वाटायला लागतं.
हं.
तर त्यावेळेस तुम्हाला अ, असं काय वाटलं की तुम्ही ठीक आहे बाबा, तू शिक, मोठा हो आणि आमचंही नाव मोठं कर, असं का, म्हणजे कशाप्रकारे?
त्याच्या वाटलं शिकला तर चांगलं होईल, पुढं जाईन, आपलं नाव कमवीन असं वाटलं.
हां. राइट. आपण उन्हातले कामं केले, पोरांनी सावलीतले काम.
हा, बस कसं तरी व्हायचं. बिशी भरताना असं रडू यायला लागलं.
हां.
कस पोटामध्ये असं पोट फुगायचं की चालला आता ह्यो, चालला आता ह्यो.
राइट, राइट.
हा गेला पण आता छान झाला ना, आनंद झाला.
हं.
<chuckles> आता छान वाटलं.
आता कसं वाटतंय?
उद्या जायचं म्हणलं की आज डोळ्यात पाणी यायचं. मुलगा माझा चालला, मुलगा माझा चालला. पण आज ना म्हणजे आज छान वाटायला लागलं. दिवस खूप काढले त्यांना. <chuckles> तुला पाणी आलं. <chuckles> छान नाही, सून नाही, कधी राहिलेलं नाही जवळ. सगळं तिकडेच झालं. <chuckles> आता बी वाटतं आता जवळ राहत नाही, आता बी लांब जाईन. <chuckles> आनंद माय होता आता.
हां. तर आता मला हे विचारायचं आहे, की जसं आईने सांगितलं की कशाप्रकारे अ, मुलगा आपला शिकायला जात होता आणि कशाप्रकारे त्यांना तो अ, ममतेचा त्रास जो आहे तो प्रेमापोटी कसा होत होता त्यांनी सांगितलं. आणि आज त्यांना या गोष्टीचा आनंद आहे की चला ठीक आहे, त्यांनी काही दिवस वाईट काढलेत, अ, काही काही वेळेला तो उपाशी राहिलाय, ठीक आहे, पण आता त्याचं भलं झालं, आता चांगलं झालं, चांगला सावलीत आला. तर अ, मला हे विचारायचं आहे याच्यामध्ये की तुम्ही कशाप्रकारे त्यांना सपोर्ट केला याच्यामध्ये?
ॲक्चुअली त्याला सपोर्ट म्हणजे मी त्याला सर्व गोष्टीमध्ये सपोर्ट केलाय.
हां.
त्याला क्लासेस म्हणजे ॲक्चुअली त्याला असं मी हे करत नव्हतो.
हं.
तुला अपयश आलं तरी चालेल म्हणलं.
हं.
एक वेळेस अपयश येईल, दुसऱ्या वेळेस अपयश येईल, तिसऱ्या वेळेस तुला प्रयत्नामध्ये यश भेटेल.
राइट.
तू खचून जाऊ नको.
नक्कीच, नक्कीच. राइट.
म्हणजे हा मी त्याला एक प्रेरणा देतच होतो. बाबा त्याला म्हणजे असं नाही की त्याला लास्ट टाईम अपयश आलं होतं एक वेळेस.
हं, हं. हं.
तो खचून गेला. तो आणि म्हणजे ॲक्चुअली मला बोलला की मी आता एक लास्ट चान्स घेतो, याच्यानंतर मी करणार नाही.
हां. हां.
मी म्हणलं असं चालणार नाही.
हां, हां.
हां, अपयश हे म्हणजे काय? अपयश ही यशाची पहिली पायरी असते.
यशाची बरोबर.
त्यानुसार मी त्याला सांगितलं, "तुला एक वेळेस अपयश येईल, दुसऱ्या वेळेस अपयश येईल, पण तिसऱ्या वेळेस कुठे ना कुठेतरी यश भेटेल."
बरोबर, बरोबर.
त्याला मी सांगितलं आणि ते यश आज त्याला ते भेटलेलं आहे.
अ, नक्कीच. तर अ, मला हे विचारायचं आहे की आतापर्यंत त्यांनी अ, किती वेळा अटेम्प्ट अ, दिलाय आणि Second attempt.
हा त्याचा ॲक्चुअली सेकंड अटेम्प्ट आहे.
Okay.
First अटेम्प्टमध्ये त्याने इंटरव्ह्यूपर्यंत गेलेला आहे.
हो.
इंटरव्ह्यूमध्ये त्याला काही कारणात सिलेक्ट नाही झाला.
हं.
त्याने जसं सांगितलं की म्हणजे ग्रामीण भागातले विद्यार्थी आहेत, त्यांना स्पीच स्पोकनमध्ये स्पीचमध्ये थोडा प्रॉब्लेम येतो आणि जे I T फील्डचे विद्यार्थी येतात, त्यांना ते एकदम अप टू डेट असतात, ते होऊन जातं.
राइट. कम्युनिकेशन. राइट. बरोबर.
आज जसं त्याला ॲक्चुअली फॅमिली माझा बॅकग्राऊंड असा नाहीये, की बाबा त्याला पूर्ण आणि आपण एक तर ग्रामीण भागातले, आपल्या घरामध्ये स्पोक हे इंग्लिशमध्ये नाही आहे, सगळं मराठी भाषेतच आहे.
नक्कीच, नक्कीच. <coughs> हां. बरोबर. राइट.
तिथे सगळं इंग्लिश टू इंग्लिशच आहे.
आता मला हे विचारायचं आहे की जसं अ, भाऊ म्हणून आता तुम्हाला कसं वाटतं ज्यावेळेस तुमचा छोटा भाऊ अ, यश संपादन करून आपल्या घरी येतोय?
ॲक्चु म्हणजे एक खूप आनंदाचीच गोष्ट आहे. माझ्यासाठी नाही, सर्व गावांसाठी, सर्व जिल्ह्यासाठी एक आनंदाचीच गोष्ट आहे ही.
बरोबर. नक्कीच, नक्कीच.
जालना जिल्ह्यामध्ये पहिला I P S आहे.
हां.
ही एक स खूप मोठी गोष्ट आहे आणि ग्रामीण भागातला आहे.
नाही, खरंच अभिमानास्पद गोष्ट आहे.
आणि त्यांनी एवढं म्हणजे ॲक्चुअली एम बी बी एसचा एवढा टफ अभ्यास करून अवघ्या दीड वर्षामध्येच U P S C crack केलेली आहे.
राइट. नक्कीच, नक्कीच. तर अ, मी पुन्हा आकाश सरांकडे येतो.
एक.
अ, जसं आता यांनी सांगितलं की इंटरव्ह्यू वगैरे मध्ये अ, फर्स्ट अटेम्प्टला थोडंसं काही प्रॉब्लेम झाला होता. तर मला हे विचारायचं आहे की U P S C मध्ये किती स्टेप्स असतात अ, एक्झामच्या?
ओके. बेसिकली U P S सीमध्ये तीन स्टेप असतात.
हां.
फर्स्ट स्टेप प्रिलिम असते, सेकंड मेन्स असते, जी रिटन एक्झाम असते and third is interview, personality test.
राइट. right. अच्छा. ह्या तीन टेस्टमध्ये तुम्हाला पास व्हावं लागतं, त्यानंतर Exam clear.
हो.
तर आता मला हे अ, म्हणजे ऑडियन्ससाठी किंवा जे नवीन विद्यार्थी अ, शिकू इच्छितात किंवा U P S C देऊ इच्छितात त्यांच्यासाठी विचारायचं आहे की अ, ह्या जे तीन एक्झाम आहेत, या तीनही एक्झामसाठी काय तयारी स्पेशल असली पाहिजे, असे कोणते त्यामध्ये सब्जेक्ट आहेत, जसं जी एस आहे किंवा बाकी विषय आहेत आणि त्यांची तयारी कशा प्रकारे केली गेली पाहिजे आणि महत्वाचं म्हणजे इंटरव्ह्यू.
हो. ओके. तर जे कोणी इच्छुक आहे अ, पुढील वर्षामध्ये देण्यासाठी एक्झाम, तर माझं एकच सल्ला राहील की की त्यांनी फर्स्ट एक बॅकअप प्लॅन ठेवावा.
हां.
कारण ही एक्झाम खूप सब्जेक्टिव्ह आहे. लक, ह्यामध्ये लकचा पण खूप भाग येतो आणि पर्सेंटेज खूप कमी.
राइट.
आपण पाहतो तर एक पर्सेंटेजपेक्षा कमी सिलेक्ट होतात पॉईंटमध्ये काहीतरी.
बरोबर. हां. राइट.
तर त्यामुळे सगळ्याचं सिलेक्ट होणार नाही. तर बॅकअप प्लॅन एक पाहिजे. एक जर हे नाही झालं तर आपण काहीतरी करू शकेल.
बरोबर.
या या प्रकारे आपण बॅकग्राऊंड केलं पाहिजे. आणि नंतर दुसरं जर करायचं ठरलं तर ग्रॅज्युएशनमध्ये आपण सेकंड इयर या लास्ट इयरपासूनही स्टार्ट करायला पाहिजे.
हं.
जेणेकरून आपल्याला जास्त अटेम्प्ट लागणार नाही आणि या आणि एक या दोन अटेम्प्टमध्ये आपलं सिलेक्शन होऊन जाईल.
जेवढ्या लवकर होईल तेवढं. राइट.
तेच.
आता खास करून इंटरव्ह्यूसाठी काय सांगाल तुम्ही? किंवा आपण जसं बोललो, डिस्कस केलं इंग्लिश स्पीकिंग वरती, तर त्याच्यासाठी किंवा त्याची जी तयारी आहे इंग्लिश स्पीकिंगची ती कशा प्रकारे समजा असली पाहिजे?
अ, इंटरव्ह्यू is personality हा हे आपल्याला एक दोन दिवसामध्ये तर डेव्हलप करता येणार नाही.
बरोबर, बरोबर.
ते इनबिल्ट असते आणि ती वर्षांनी आपल्याला तयार केलेली असते.
हां. राइट.
आपण त्यामध्ये काही इम्प्रूव्ह करू शकतो थोड्या प्रमाणात, बट ड्रास्टिकली चेंज तर आपण त्यामध्ये काही आणू शकत नाही.
हां. राइट.
अँड माझा एकच सल्ला राहील, ट्राय टू बी जेन्युइन. जे काय आहे तुमचं ते ठेवा.
हां.
बाकी त्यांना जज करू द्या.
बरं.
How they decide.
राईट, रोबोट बनू नका. <laughs> चालेल.
येस.
तर अ, अशा प्रकारे यांनी अ, त्यांचा पूर्ण खडतर प्रवास आणि त्यानंतर खडतर प्रवासानंतरचं जे यश आहे अ, ते कशा प्रकारे मिळवलं त्याची पूर्ण माहिती आपल्याला त्यांनी दिलेली आहे. तर आपण अ, त्यांच्या गावातील काही मंडळी आहेत त्यांच्याकडूनही जाणून घेऊया की कशा प्रकारे अ, या गावचा जो हिरा आहे आज चमकलेला आहे आणि त्याने काय काय केलं आणि गावाला काय दिसलं आणि गावाला त्या विद्यार्थ्याची किंवा त्या I P S अधिकाऱ्याची जी आहे तयारी कशा प्रकारे होती ते आपण आता अ, गावकरी मंडळीकडून जाणून घेऊया.
akash gore माझा पुतण्या आहे. akash gore हा माझा पुतण्या आहे आणि तो लहानपणापासून खूप हुशार होता आणि त्याचे एक स्वप्न होतं की माझ्यापासून देशसेवा घडो, माझ्यापासून काही मुलाला प्रेरणा मिळो आणि गावाचं एक नाव अलौकिक हो आणि मी कुठंतरी एक असे नवीन विद्यार्थी घडवून आणेल, त्यांना कुठंतरी नेईल, मार्गाला लावेल आणि गावाचं नाव अलौकिक करून समाजाचं सुद्धा नाव अलौकिक करून माझ्या घराण्याचे उच्च दर्जा मिळवून देईल.
नक्कीच.
akash gore एक अ, खूप होतकरू आणि जिद्दी आहे. त्यानं खूप अभ्यास केला. त्यानं कुठं कार्यक्रम अटेंड नाही केले, काही नाही, काही नाही, फक्त अभ्यास आणि अभ्यास. आणि इकडं आल्यानंतर सकाळी फिरायला यायचे आमच्यासोबत. तर मला एकच म्हणायचे नेहमी की आप्पा, मी डॉक्टर तर कधी बी आहे, पण मला एक जिल्ह्याचं मोठं पद मिळून मला गोरगरिबाची सेवा करायची, आपलं नाव लौकिक करायचं आणि मला माझी जिद्द ही मी करणारच. आणि त्या जिद्दीनं ते ते ना त्यांचं सं यश संपादन केलं.
अ, माझं नाव तुकाराम गोरे. अ, <clears throat> akash gore हा माझा पुतण्या आहे. तर त्यांना जे संपादन केलं ते काही एका दिवसात झालेलं नाही.
बरोबर.
आणि माझ्या भावना माणसात तर त्या मी जे शब्दात तर सांगूच शकत नाही.
हम्म. Right right.
कारण की ज्यावेळेस निकाल लागला त्यावेळेस त्या इथं घरी आणि मी पलीकडून होतो, म्हणजे मी एकटाच होतो इथं ज्यावेळेस सुरुवातीला निकाल लागला त्यावेळेस.
हां. बरोबर. हां हां.
तर त्या भावना म्हणजे त्यावेळेस असं झालं की पायाखालची जमीन सरकली की अ, आपला डॉक्टर जे होय एक को- मोठा अधिकारी झाला काय.
<laughs> बरोबर.
आणि त्यावेळेस त्यावेळेस मग जेच फोन चालू झाले, फोन चालू झाले, स्टेटस ठेवलं, त्याला पेढे भरवणं.
एक आनंदाचा धक्का तुम्हाला भेटला. हां. हम्म.
आणि मग जे गावाचा तर उत्साह इतका होता की त्या दिवशी मोठी एक मिरवणूक काढली.
हां.
भरपूर असा अ, एक मोठा सगळ्यात मोठा आनंद उत्सव म्हणजे भाटीपुरी त्यावेळेस डोळ्यानं बघितला की याच्या आधी एकदा बी बघितला नाही.
एक आनंद उत्सव साजरा केला. बरोबर.
तो तर जिल्ह्यानं बी नाही बघितला, पण भाटीपुरीनं बी नव्हता बघितला.
जालना जिल्ह्यामध्ये फर्स्ट.
तर अ, तो असा एक सोहळा अ, भाटीपुरीनं डोळ्यानं बघितला.
नक्कीच नक्कीच.
आणि त्याचं जे यश आहे, यश माणसान तर तो कधी कोणत्याच सणाला याला कस कुठंच अ, म्हणजे तो घरी नव्हता.
कोणी आहे का? बरोबर.
तो अभ्यास आणि अभ्यास करत होता. तो आज जितका यश संपादन झाल्यावर जितका घरी आज आहे तितका घरी तो कधीच नव्हता.
हां.
हे एक महत्वाचा पॉइंट आहे की जे ज्या लोकायला समजा जे मुलाला अभ्यास करायचा तर इकडं घेऊन का किंवा काही करून किंवा एक व्यतिरिक्त करून अभ्यास होणं एक शक्य गोष्ट नाहीये.
हम्म. बरोबर.
तर त्यांना जो अभ्यास केला त्यांना कोणता सण नाही बघितला, पाहुणे नाही, रावळे नाही, त्यांना जे संपादन केलं त्याचा एक खडतर असा प्रवास आणि जिद्द, मेहनत आणि अभ्यास त्याच्यातून त्याला तो मिळालेला आहे.
राइट.
ही एक प्रेरणा ज्या विद्यार्थ्याला घ्यायला आहे ती घ्यायला पाहिजे.
नक्कीच, नक्की. बरं.
तर अ, त्यांनी जी मेहनत घेतली, जी धडपड केली आणि तो त्याच्यामध्ये टिकून राहिला आणि सातत्य, संघर्ष आणि चिकाटी त्याच्यामध्ये म्हणजे त्यांनी ते खूप अ, अ, त्याच्यावरती वर्क केलं त्यांनी.
हं. बरोबर.
आणि तो असा म, कुठल्याही सगळे सण वार हे त्यांनी कधीच अ, हे केले नाहीत.
आपला वेळ वाया न घालवता त्याने फक्त अ,
न घालवता आपल्या ध्येयावरती त्यांनी फोकस केलं आणि ते त्यांनी आज करून दाखवलेलं आहे.
हं.
म्हणजे घरच्यांनी जेवढं त्याच्यासाठी केलं त्यांनी त्याच्या त्यांच्या मेहनतीला त्यांनी यश मिळवून दिलेलं आहे.
नक्कीच, नक्कीच. हं. कितीतरी पटीने.
हो.
<chuckles> नक्कीच. तर मी
माझे देर आहे ते आणि त्यांची पहिल्यापासून जिद्द होती की मी U P S सीमध्ये जाणार आहे. तर ते आज सिलेक्शन झालं त्यांचं. त्याबद्दल मला खूप छान वाटतं आणि पहिल्यापासून जिद्द होती त्यांची.
नक्कीच, नक्कीच. तर अ, धन्यवाद ताई. तर सगळ्यांनी आपली जी मतं आहेत आणि आपली जी भावना आहे, जे आनंद आहे तो सगळ्यांसमोर यांनी मांडलेला आहे. तर खूप खूप धन्यवाद. आणि अ, विद्यार्थ्यांनो, ज्यांना अ, तयारी करायची आहे त्यांनी नक्कीच अ, यांच्याकडून प्रेरणा घ्यायला पाहिजे आणि ज्या प्र प्रकारे त्यांनी तयारीची पद्धत सांगितली कशा प्रकारे तुम्ही करू शकता ते नक्कीच अ, अ, या ठिकाणी तुम्ही फॉलो करायला पाहिजे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे त्यांना शुभेच्छा द्यायला विसरू नका. कमेंट करा आणि आकाश भाऊ यांना जे आहे अ, शुभेच्छा द्यायला अ, लवकरात लवकर शुभेच्छा द्या. धन्यवाद.
धन्यवाद.